नमस्कार. सासरचं बंधन एक भावनिक कथा. भाऊजी, ताईला थोडं थांबू द्या ना. आई गेल्यापासून घर अगदी रिकामी झालंय. ती 2 दिवस इथं राहिली तर घरात थोडं बरं वाटेल. कवितानं आपल्या भाऊजी सतीशकडे हात जोडून विनंती केली. सतीशने मात्र थंडपणे उत्तर दिलं, कविता, मी आईच्या अंत्ययात्रेला सुद्धा तिला घेऊन आलो ना, तेवढं पुरेसं नाही का? आधी माझं घर बघणं गरजेचं आहे. आई गेली पण रडून काही परत येत नाही. तिकडं माझं घर तिच्याशिवाय कोलमडून जातं. तिकडं कोणी सावरायचं? कविता काही बोलली नाही. पण मग ताई म्हणजे सुजाता पुढं आली. ती म्हणाली, सतीश दादा, मनीषाला 2 दिवस राहू द्या ना. आता आई बाबा दोघंही नाहीत. आम्ही भावंडं थोडं एकत्र राहून त्यांच्या आठवणी बोलू. 2 दिवस थांबली तर काय बिघडलं? सतीश पुन्हा थंड आवाजात म्हणाला, मी एकदा सांगितलंय ना माझी अडचण काय आहे, तरी सगळे तेच बोलताय. नाही म्हणजे नाही. मनीषा माझ्यासोबतच येणार. भावाने डोळ्यांनीच बहिणीला जाण्याचा इशारा केला. त्याच्या डोळ्यात पाणी आलं होतं. मनीषा मात्र गप्पपणे आपल्या नवऱ्यासोबत निघाली. रस्त्यात तिनं हलक्या आवाजात विचारलं, माझं खूप मन होतं दादा वहिनीसोबत 2 दिवस राहायचं होतं. आई गेली, मन अगदी कोसळलंय. आधीही जेव्हा आई बोलवायची तुम्ही नेहमी थांबू दिलं नाहीत. तुम्हाला माहीत नाही मला सगळ्यांसोबत बसायची किती आस लागते. ती बोलता बोलता रडू लागली. सतीश म्हणाला, आता तुझ्यावर अधिकार फक्त माझा आहे. आधी माझं आणि माझ्या घरच्यांचं बघ, मग माहेरचा विचार कर. तिकडं तू नसलीस तर घरात काम कोण करणार? लग्नानंतर माहेरशी एवढं जडणं बरं नसतं. आणि आता घर आलंय, चेहरा नीट कर. सगळ्यांना तुझा रडका चेहरा पाहून वाईट वाटेल. सतीशच्या या शब्दांनी मनीषाचं मन अगदी तुटून गेलं. जेव्हा नवरा स्वतःच्या बायकोचं दुःख समजत नाही, तेव्हा इतरांकडून काय अपेक्षा ठेवायची? आई गेली होती. घरात सगळ्या बहिणी भावासोबत राहून दुःख वाटून घेत होत्या. पण सतीशने नेहमीप्रमाणे आजही तिचं मन तोडलं आणि तिला थेट घरी घेऊन आला. घरी आल्यावर कुणालाच तिच्या दुःखाचं काहीच नव्हतं. उलट सासू म्हणाली, सगळ्यांना जायचंच असतं एक ना एक दिवस. आता घरात बसून रडू नकोस, अशुभ होतं ते. घरात अश्रूंची मनहूस हवा आणू नकोस. मनीषाला रडायचं असलं तरी रडताही येत नव्हतं. सतीशला कधीच कळलं नाही की एका मुलीसाठी तिचं माहेर म्हणजे तिचं आयुष्य असतं. तिला तिच्या भावंडांबरोबर सुखदुःख वाटायचं असतं. पण सासरी तिच्यासाठी सगळं बंदच होतं. एकदा तिच्या भाच्याच्या छठीच्या दिवशी आईनं सगळ्या मुलींना बोलावलं होतं. पण सासू म्हणाली, इतक्या बहिणी आहेत, तू नाही गेलीस तर काय झालं? कसाबसा आग्रह करून जायचंच ठरलं. पण कार्यक्रमाच्या आधीच सासू म्हणाली, माझी तब्येत बरी नाही आणि सगळं रद्द झालं. मनीषा खूप रडली, पण सतीशनं तिची साथ दिली नाही.
ती नेहमी सासरचं घर आपलं समजून प्रेमानं सांभाळायची. पण त्यांना कधी तिचं मोल कळलंच नाही. कुठल्याही नातलगाच्या लग्नात जायचं म्हटलं की सरळ नकार. गेलं तरी संध्याकाळी परत. सगळ्यांना भेटायचं मन असूनही तिला थांबू देत नसत. असं करत करत मनीषा गप्प झाली. एकदा तिच्या बहिणीच्या मुलीचं लग्न जमलं. सतीश म्हणाला, मी नाही जाणार आणि तूही नाही जाणार. या वेळेला मात्र मनीषा गप्प राहिली नाही. डोळ्यात पाणी घेऊन ती म्हणाली, तुम्हालाही एक मुलगी आहे ना? उद्या ती लग्न करून गेली आणि तिच्या सासरच्यांनी तिला आपल्या घरच्या सुखदुःखात यायला दिलं नाही तर तुम्हाला कसं वाटेल? जो आपल्या लोकांच्या दुःखात उभा राहत नाही त्यांच्याकडे नंतर कोण येईल? नातं फक्त नावालाच राहतं. लग्नानंतर मुलीचं माहेरशी नातं संपत नाही, ते कायम राहतं. पण तुम्ही कधी ते जाणलंच नाही. इतकं बोलून ती वळली आणि निघून जायला लागली. तेवढ्यात सतीश उठला आणि म्हणाला, थांब मनीषा, तू अगदी बरोबर आहेस. मी कधीच तुझ्या भावना समजून घेतल्या नाहीत. आपण तर आपल्या लोकांमध्ये जगतो, पण तू लग्नानंतर सगळं मागे सोडून आलीस आणि मीच तुला तिथं जायला थांबवलं. माझी चूक झाली मनीषा, मला माफ कर. आतापासून तुला कुठेही जायचं असेल तर मी नाही अडवणार. उलट सर्वांपुढे माझी चूक मान्य करेल. मनीषाने हलकं हसून मान डोलावली. ती म्हणाली, मला काही राग नाही सतीश, पण काही क्षण पुन्हा परत येत नाहीत. आणि ती चुप्प झाली. मग मनात मात्र कायमचं रिकामेपण बसून राहिलं. आई गेली, पण तिच्या शेवटच्या दिवसातही ती 2 दिवस माहेरी थांबू शकली नाही. कारण सासरचे लोक कधीच समजले नाहीत की मुलगी लग्नानंतर सासरी गेली तरी तिचं मन तिच्या माहेरीच राहतं. धन्यवाद.